सगळी आपली सेवेतलीच लोक आहेत, त्यामुळे प्रत्येकाला सेवा कशी करायची ती काय ते माहीतच आहे. पण प्रत्येकाचा कॉमन प्रश्न, महाराज आमची शक्ती कधी निघणार, महाराज आमचा हा प्रॉब्लेम कधी सॉल्व्ह होणार, महाराज आमचं ते कधी होणार. आणि महाराजांनी तरी कोणाकोणाचं डोक्यात ठेवायचा असा विषय ना. ह्या महाराजांनी नाही, त्या महाराजांनी, प्रवीण महाराजांनी नाही की नरसिंह सरस्वती महाराजांनी. आता विषय काय आहे, तुम्ही एवढे दिवस झाले गुरु सेवा करता, मग त्या गुरुबद्दल तुम्हाला माहिती पाहिजे ना. आता तुम्ही गुरुचरित्र इथं बऱ्यापैकी ऐंशी टक्के लोकांना तर गुरुचरित्र माहिती आहे, वीस टक्के लोकांना माहिती नाहीये. मग त्यांना गुरुचरित्र आपण आपल्यासारख्या तरुण लोकांनी समजून सांगितलं पाहिजे नक्की काय आहे काय नाही. कसं असतं, देव कधी कुणाचं उसणं ठेवत नाही. तुम्ही त्याची भक्ती करताय म्हणजे तो तुम्हाला कधीतरी रिटर्न देणारच. तुम्ही मला चार वेळा गौरी गौरी हा करून हाक मारली, मी पाचव्यांदा तरी म्हणणार ना काय तुझं काम आहे रे बोल. तसं रोज उठसूट तुम्ही त्या महाराजांचं नाव घेताय, कधीतरी महाराज म्हणणार ना बोल बाळा तुला काय पाहिजे म्हणून. म्हणजे भक्ती कधी तुमची वाया जात नसती. त्यामुळे प्रत्येक जण काय म्हणतं, महाराज आम्ही एवढे दिवस झाला सेवा करतोय तरी अजून काय नाही, तेवढं दिलं तरी सेवा करतोय. एक व्यावहारिक जीवनातलं उदाहरणच द्यायचं म्हटलं, कसं असतं, सायकलवाल्याला वाटतं मला गाडी पाहिजे टू व्हीलर, टू व्हीलरवाल्याला वाटतं मला फोर व्हीलर नाहीये, फोर व्हीलरवाल्याला वाटतं मला अजून विमान पाहिजे. म्हणजे प्रत्येकाची अपेक्षा ही कधी पूर्ण होत नसती, प्रत्येकाची अपेक्षा वेगवेगळी असते. पण ते चक्र जर तुम्ही उलट बघितलं, समजा विमानात बसणारा माणूस म्हणतोय मी विमानात बसतोय किती सुखी आहे, चार चाकीने तर फिरत नाही. चार चाकीवाला काय म्हणणार, माझ्याकडे चार चाकी आहे, मी उन्हात टू व्हीलरवर तर जात नाही. टू व्हीलरवाला काय म्हणणार, माझ्याकडे टू व्हीलर तरी आहे, मला सायकलचा पॅन्डल मारायला लागत नाही. आणि सायकलवाला काय म्हणणार, निदान मला सायकल तरी आहे, चालत तरी मी जात नाही. असं तुम्ही उलटा विचार करा. जेवानं देवानं जे दिलंय त्या आधी आत्मसा त्याचा अभ्यास करा, नक्की महाराजांनी आपल्याला काय दिलंय काय नाही. आणि देव परमेश्वर आपल्यासाठी जे योग्य आहे तेच देत असतो. आपल्याला वाटतं मला हे भेटलं नाही ते भेटलं नाही, ते आपल्यासाठी योग्य नसतं म्हणून परमेश्वरानं दिलं नाही. जे होतं ते चांगल्यासाठी होतं, जे आपलं आहे ते आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही, आपल्याकडे आल्याशिवाय राहणार, आणि जे आपलं नव्हतं ते कधीच नव्हतं. तसंच माणसाच्या पण बाबतीत असतं, हे लक्षात ठेवा. इथं तुम्हाला मी प्रत्येक वेळेस सांगते, प्रवीण महाराज किंवा गौरीताई तुमचं काही करणार नाही, करणार आहेत ते नरसिंह सरस्वती, त्याच्या पण आधी तुमचं कर्म. त्यामुळे काय असतं, कर्म आपण जसं करतो तसं आपल्याला फळ मिळत असतं. म्हणून तुमचं नामस्मरण कधीही वाया जाणार नाहीये. इथं प्रवीण महाराज तुम्हाला जीव तोडून सांगतात नामस्मरण करा नामस्मरण करा. त्यांना काय मिळणार आहे तुम्ही नामस्मरण केलं का? तुमचं थोडं पाप पुण्य इकडे ऍड होणार आहे त्यांच्या कर्मात नाही, ते तुमचं तुमच्याच नावावर देवानं खातं खोललेलं आहे ना की प्रवीण महाराजांच्यात ते प्लस मायनस होणार आहे. त्यामुळे तुमची सेवा ही तुम्हालाच उपयोगी पडणार आहे. आता दुसऱ्या बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत, आपण सेवा कुणाची करतो, नृसिंह सरस्वतींची. त्यांचे अध्याय आपण बरेचसे वाचलेले आहेत, त्यात त्यांनी त्या घेवड्याच्या वेलाची कथा सांगितलेली आहे. काय असती तर एक दरिद्री ब्राह्मण कुटुंब असतं, एक गरीब कुटुंब असतं, त्यांचा म्हणजे म्हणतात ना अठरा विश्व दारिद्र्य असतं त्यांच्या मागं, ती कधीच सरत नसतं. महाराजांना तिथं जेवायला बोलवतात, ते जेवायला देतात, जेवायला वाढायला सुद्धा काय नसतं, काय तर त्या घेवड्याचीच भाजी करून वाढतात.
घेवड्याची भाजी महाराज खातात खातात आणि नंतर जाताना तो घेवड्याचा वेल उपटून जातो. आपल्यासारख्या बायका शिव्या देतील, खाल्लं ती खाल्लं जाताना आमचा वेल उपटून गेला म्हणणार. तशी त्याची बायको पण बडबडली. मग आता मा त्यांचा तिचा नवरा म्हणला काय करायचं इथं ठेवून, आपण ते काढून टाकूया. तो काढायला गेला, त्याला काय सापडलं तर पैशानी मोहरानी भरलेला हंडा सापडला. म्हणजे महाराजांनी शेवट अंत बघितला, त्या बायकोचं कर्म पण वाढवून घेतलं चार शिव्या महाराजांना देऊन, वाढवलं का नाही म्हणजे शेवट टोकापर्यंत महाराजांनी नेलं आणि मग त्यांचं अठरा विश्वाचं दारिद्र्य संपवलं. मग तुमची का गरिबी जाणार नाही? तुम्ही तर सेवा करताय, जाणारच ना आज ना उद्या. आपण आणि प्रत्येकाने एवढंच बसायचं नाही, आम्हाला काहीच नाही, आमचं कधी चांगलं व्हायचं कधी चांगलं. अरे फुटपाथवरच्या लोकांना बघा ती कशी खात्यात कशी जगत्यात. तुम्हाला राहिला निवारा आहे, घरदार आहे, आपण दोन वेळेचं अन्न खाऊन सुखी आहे म्हणायचं. सुखाची व्याख्या प्रत्येकाची वेगवेगळी असते. मानलं तर समाधान आहे तेव्हा सुख आहे. माझ्या मते तर सुखाची डेफिनेशन ही आहे. नाही तर प्रत्येकाने सुख म्हणजे काय असतं, कुणाला गाडी पाहिजे, कुणाला बंगला पाहिजे, कुणाला सोनं पाहिजे, कुणाला ऐशाराम पाहिजे. अरे जी माणसं उपभोग घेतात पण त्यांच्या मागचं दुःख तुम्हाला माहितीये का नाही? ऍटलिस्ट आपल्यासाठी सगळ्यात मोठी प्रॉपर्टी म्हणजे आपलं कुटुंब आपल्या सोबत आहे, आहे का नाही? प्रत्येकाचं बघताय शक्तीनं काय काय वाट लावलेली आहे, घरातली माणसं गेलेली आहेत. मग तुम्ही सेवेत आल्यावर काय सांगितलंय तुम्हाला, मी शंभर वेळा कॉन्फिडन्स ना सांगते की कुणालाही काही होणार नाही सेवेत आल्यानंतर. मग त्यामुळे आपली माणसं तर आपल्या सोबत आहेत ना, मग आपलं काय वाईट आहे सांगा. तुम्ही आहे त्यात जर समाधान मांडलं तर जगातला स्वतःला सगळ्यात सुखी माणूस मानायला लागाल. आणि महाराज तुम्हाला जे पाहिजे ते भरभरून देतील की तुम्हाला कळणार पण नाही महाराजांनी दिलं कधी. आता हा झाला पैशाचा प्रश्न. आता एक नॉर्मल जीवनातली गोष्ट म्हणजे आता की कसं असतं, एक अपत्य प्राप्तीसाठी आता बरेचसे लोक येतात अपत्य प्राप्ती होत नाही म्हणून. एक माझं स्वतःचं जिवंत उदाहरण आहे. मग आता त्यात सांगितले साठ वर्षाच्या विधवेला, सॉरी साठ वर्षाच्या वांजेला महाराजांनी पुत्र प्राप्ती झालेली आहे. आणि ती पण कशी झाली, आधी कन्या झाली आहे आणि मग पुत्र झालाय. मग साठ वर्षाच्या वांजेला जर पुत्र प्राप्ती होत असेल तर तुम्हाला का होणार नाही? सेवा जर करत असाल, मनात किंतु परंतु आणताना तुम्ही सेवा केली तर का तुम्हाला होणार नाही? अपत्य प्राप्ती शंभर टक्के होणार. माझं स्वतःच उदाहरण आहे. मला डॉक्टरना सांगितलेलं असून डॉक्टर सुद्धा म्हणले हा तुमचा जैवी चमत्कार आहे, शिवदत्त ज्यावेळेस झाला त्यावेळेस. मग तुम्हाला का होणार नाही सांगा. म्हणजे थोडक्यात गुरुचरित्र आपल्याला काय शिकवतं, जे कर्म आहे ते तुला भोगायचंय आणि जे मिळायचंय ते तुला वेळेनुसारच मिळणार आहे. पण त्यात पण ती साठ वर्षाची वांज म्हणली का मला कशाला आता महाराज मी म्हातारी झाली आता कशाला पुढच्या जन्मात द्या, म्हणजे तिनं दिलंय त्यात समाधान मानलं. म्हणजे तिनं एक दिवस का होईना पुत्र सुखाचं कन्या सुखाचं सुख उपभोगलंच ना. म्हणजे असे बरेचसे अध्याय आहेत. परत त्यात ब्रह्मराक्षसाला मुक्ती मोक्ष दिलाय महाराजांनी. आता तुमच्या शक्त्या म्हणजे छोट्या आहेत, पण ब्रह्मराक्षस ही शंभर शक्त्यांची मिळून एक शक्ती होती. एका सेकंदात महाराजांनी त्याला मुक्ती दिली. मग तुम्हाला का देणार नाही सांगा बरं. असे कितीतरी अध्याय आहेत, ते वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
की गुरुचरित्र आपल्याला काय शिकवतं, त्यात आचरण, आचार विचार, म्हणजे माणसानं कसं वागलं पाहिजे. आपण म्हणतो अमावस्या पौर्णिमेला दुसऱ्याच्या घरी जेवलं ना त्यांचं पुण्य वाढत असतं ना आपलं पाप वाढत असतं. हे सुद्धा गुरुचरित्रात दिलेलं आहे. परग्रह अन्न कधीही अमावस्या पौर्णिमेला खायचं नसतं. आपण आपण काय म्हणतो आता, जर समजा गुरुवारचं किंवा मंगळवारचं अमावस्या आली तर प्रवीण महाराज दरबार घेत नाहीत. का घेत नाहीत? तर एक दिवस महाराजांनी त्यांना दिलाय. प्रत्येकाला प्रत्येकाचं आयुष्य जगण्याचं स्वातंत्र्य आहे, तसं शक्त्यांना दिलेला आहे तो अमावस्याचा दिवस. मग त्यावेळेस त्यांची ताकद चालणारच ना. मग तसंच असतं, अमावस्या पौर्णिमेला बाहेर गेल्यानंतर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त असतो, म्हणून बाहेर खायचं नसतं. हे सगळं गुरुचरित्र आपल्याला शिकवतं. त्यासाठी सगळ्यांनी गुरुचरित्र वाचा. ज्याला संस्कृत जमत नाही किंवा जमतंय पण अर्थ कळत नाही त्यांनी मराठी कथा सर्व वाचा, म्हणजे लक्षात येईल. थोडक्यात सांगायचा संदर्भ तात्पर्य काय, तर संयम ठेवा आणि मनात किंतु परंतु आणू नका. त्यावेळेस तुम्हाला महाराज सगळं जे काही योग्य आहे ना ते देणार. आता तुम्ही ज्या वेळेस इथून उंबरा चढून आत येता त्यावेळेस महाराजांना सगळं माहित असतं, याच्या मनात काय आहे काय नाही, किंतु परंतु किती आहेत, त्यानुसारच महाराज तुम्हाला देत असतात. जर मा-, मी तुम्हाला काय सांगता, मानलं तर समाधान आहे. आतापर्यंत सेवेत आल्यावर तुमच्यात काय बदल घडला, तुम्हाला काय काय मिळालं, ह्याचा जर तुम्ही अभ्यास केला तर नकळत स्माईल तुमच्या चेहऱ्यावर शंभर टक्के येणार आहे. का तर जे नव्हतं ते मला मिळालंय हे तुम्हाला जाणवेल. आणि जर तुम्ही एवढ्यातच बसला ना, मरच तोपर्यंत एवढ्यातच राहणार, मला काहीच दिलं नाही महाराजांनी, काहीच दिलं नाही. म्हणजे समाधान मानायला शिका. इथं ना की प्रवीण महाराज काय करणार आहेत किंवा दुसरं कोणी काय करणार, कुठं जरी तुम्ही देवस्थान बदलून गेला तरी ती व्यक्ती तुमचं कर्म बदलू शकत नाही. ती काय ब्रह्मा विष्णू महेश नाही तुमचं कर्म बदलायला. तुमचं कर्म आधीच एक फिक्स असतं, लिहून ठेवलेलं असतं, ह्या दिवशी असं घडणार आहे, त्या दिवशी तसं घडणार. फक्त सेवेनं काय होतं, त्याची तीव्रता तुम्हाला कमी जाणवते. जसं उन्हाची झळ सोसायला आपण छत्री घेतो, कमी उन्हाची तीव्रता लागते, तसं एक प्रकारची छत्री असते नामस्मरण म्हणजे आपल्याला सेवा म्हणजे. म्हणजे थोडक्यात काय आहे, तुम्हाला कुठं जायची गरज नाही, तुम्ही सेवेला तुमचं तुम्ही यातनं बाहेर पडू शकता आणि जे तुमच्यासाठी योग्य आहे तेच मिळणार आहे तुम्हाला, हे फक्त लक्षात ठेवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.